स्थानिक आमदार, स्थानिक आमदार, ब्लॅकस्टोन क्रशर बंद झालाच पाहिजे. प्रशासन हाय हाय, स्थानिक आमदार हाय हाय.
तहसीलदार, तहसीलदार, प्रांत साहेब, प्रांत साहेब, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन. अरे ब्लॅकस्टोन क्रशरला पाठिंबा देणाऱ्या आमदारांचा, अरे ब्लॅकस्टोन क्रशरला पाठिंबा देणाऱ्या आमदारांचा.
स्थानिक आमदारांना आम्ही कुठल्याही प्रकारे तीन गावातले कोणताही व्यक्ती मतदान करणार नाही. आम्ही शाळेत जाहीर निषेध करतो त्या गोष्टीचा, कारण की ज्यांना आम्ही पालनहर्ता मारलं त्यांनीच आज आम्हाला उडाव टाकलेला आहे. त्यांनी कधीच इथे येऊन व्हिजिट दिली नाही किंवा त्यांनी कधी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. सध्याला परिस्थिती आमच्यावर जीवन मरणाचा प्रश्न उभा राहिलेला आहे. पण अशा वेळेला आम्ही जायचं कुणाकडं? प्रशासनाकडे गेलो, प्रशासन आम्हाला उभं करत नाही, कोणतीही दखल घेत नाही. आमदाराकडे गेलो, आमदार आम्हाला उभं करत नाही. मग आम्ही जायचं कुणाकडं? का सगळ्यांना आत्महत्या करायची इथे जाऊन?
या याच्या वेळी आम्ही वारंवार ह्याचा शासनाशी पुरव हे करतोय, पाठपुरावा करतोय. कोणत्या प्रकारचं लेखी उत्तर आम्हाला कुणाकडून झालं नाही. असं का? माहिती अधिकार आम्ही जेव्हा टाकतो त्याचं काही ठराविक गोष्टी आम्हाला मिळाल्या. आज ह्या ठिकाणी आम्ही एवढंच म्हणेन की आम्हाला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत आहे. आमच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या ह्या कशा जगतील याचाच आम्हाला खूप मोठा प्रश्न शासनाला विचारायचा आहे. शासना पोलीस प्रशासनापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आम्हाला काहीही ठोस असा ब- हे कारवाई इथं मिळत नाहीये आणि उडवडीची प्र- हे दिलं जातं. आज सुद्धा आम्हाला सांगितलं गेलं की इथं प्रांत अधिकारी आणि तहसीलदार येणार आहेत आणि इथं तुमचं म्हणणं काय ते बघतील आणि सर्वे करतील. आज आम्ही आता याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांशी पुन्हा जाऊन तिथे थेट मोर्चा नेणार आहोत आणि हे नाही झालं तर आम्ही सामूहिक आत्मदहनाचा इथे हे का तयारी केलेली आहे, तुम्ही खाली बघाल आणि आम्ही हे करणारच आहे.
तयारी केलेली आहे.
इथे आम्हाला कोणी अडवू शकत नाही.